नमस्कार मित्रांनो, VlogsA3Vमध्ये आपलं स्वागत आहे. आवडेल तेथे प्रवास, ज्या 4 दिवसाचा प्रवास आपण काढून इथे जे आलेलो आहोत, तर सध्या आपलं जे पहिलं जे ठिकाण आहे ते आपण सध्या पोहोचलेलो आहोत. पहिलं ठिकाण जे आहे ते आहे आपलं आदमापूर. आपण आदमापूरला जे आहे बाळूमामांच्या समाधी मंदिराजवळ आहोत. तर हे आपलं पहिलं ठिकाण आहे जिकडनं आपण आपली सुरुवात केलेली आहे. ही मंदिराच्या दर्शनाची लाईन आहे आणि तुम्ही बघू शकता या साईडला तुम्हाला लेफ्ट साईडला जे आहे हार फुल विकण्याचे ठिकाण आहे आणि जे लेफ्ट साईडला आहे ते प्रसादालय आहे. आधी आता दर्शन घेतल्यानंतर तुम्हाला बाहेरून मंदिराचं जे दर्शन आहे ते मी तुम्हाला दाखवतो आणि दर्शन झाल्यावरती मी तुम्हाला इथे कसं पोचायचं आहे त्याबद्दल मी तुम्हाला माहिती देईल. जसं मंदिराचं दर्शन झाल्यानंतर ही बाहेर निघण्याची लाईन आहे. इथे डोक्याला भंडारा लावला जातो. छत्राकडे आता आपण सध्या जात आहोत. अन्नछत्राकडे जाण्यापूर्वी इकडनं आपल्याला धुतलेला ताट घेऊन जायचं असते आणि मग इकडनं असं आपण अन्नछत्राच्या आत जातो महाप्रसाद त्याचा लाभ घेण्यासाठी.
ही आपली महाप्रसादाची थाली आहे. हे मंदिराचा बाहेरील परिसर आहे समाधी मंदिराचा. हे बघू शकता, इथे हे समाधी मंदिर आहे.
चल ते आपण काय इंडिया जायचं.
मित्रांनो, आता आपलं बाळूमामांच्या समाधींचं चांगल्या प्रकारे दर्शन झालेलं आहे. महाप्रसादाचा आपण लाभ सुद्धा घेतलेला आहे आणि आता आपण तिकडनं निघालेलो सुद्धा आहोत. तर आता मी तुम्हाला इथे बाळूमामांच्या समाधीपर्यंत तुम्ही कसे पोहोचू शकता, तर पोहोचण्यासाठी तुम्हाला सगळ्यात आधी प्रथम तुम्ही भारतातून कुठूनही येणारे असाल, तुम्ही जर ट्रेनने येणार असाल तर कोल्हापूर स्टेशनला उतरायचं आहे. कोल्हापूर स्टेशनला उतरला तर बाजूलाच तुम्हाला कोल्हापूर ST stand आहे, रेल्वे स्टेशनच्या बाजूलाच. जर तुम्ही डायरेक्ट बसने आला तर तुम्ही ST स्टँडलाच उतराल. तर तिथे ST स्टँडला आल्यानंतर तुम्हाला तिथे गारगोटीसाठी बसेस लागलेल्या असतात. तर गारगोटीची जर तुम्हाला बस मिळाली तर त्यासाठी तुम्हाला मुधाळ टिटा म्हणून ही एक जागा आहे, तिकडची तुम्हाला तिकीट काढायची आहे. तिकडची तुम्ही तिकीट काढलात की तिकडनं तुम्हाला अवघ्या 1 किलोमीटर डिस्टन्सवर अंतरावरती बाळूमामांच्या समाधीचं मंदिर आहे.
दुसरी एक बस आहे आदमापूर. आदमापूरची डायरेक्ट बससुद्धा आहे, ती तुम्हाला बाळूमामांच्या मंदिराच्या अगदी एकदम जवळ सोडते, 2 मिनिटाच्या अंतरावर. तिकडनं तुम्ही वॉकेबल बाळूमामाच्या समाधीच्या दर्शनापर्यंत जाऊ शकता. आशा आहे की तुम्हाला ही माहिती चांगल्या प्रकारे समजलेली आहे. हा, याच्यामध्ये मी तुम्हाला फेअर डिस्क्लोज नाही करू शकलो, कारण जसं मी इथे 4 दिवसाचा पास काढून आलेलो, तर 4 दिवसाच्या पासमध्ये कोणत्याही प्रकारचं बसमध्ये मला फेअर चार्ज झालेलं नाही आहे. तिकीट मात्र दिली जाते, त्यावरती किंमत मात्र 0 असते दिलेली. ठीक आहे मित्रांनो, आशा आहे तुम्हाला हे बाळूमामांच्या समाधीपर्यंत तुम्ही कशा प्रकारे जाऊ शकता हे तुम्हाला समजलं असेल. चला भेटूया आता आपण आपल्या पुढल्या दर्शनाकडे. चला भेटूया पुन्हा.